A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. आमदार संतोष बांगर यांचा शेख फेरोज परिवारातर्फे भव्य सत्कार. आझम कॉलनी येथील शेख फेरोज शेख महबूब प्लॉटिंग व्यापारी यांच्या मुलीच्या लग्न सोहळा दिनांक 15 ऑक्टोबर रोजी बागवान फंक्शन हॉल येथे ठेवण्यात आला होता. यामध्ये कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी भेट दिली असता या ठिकाणी शेख फेरोज शेख महबूब यांनी व त्यांच्या परिवारांनी आमदार बांगर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. शेख फेरोज शेख महबूब यांचा परिवार पूर्वी मंगळवारा या भागात राहत असताना त्यांची आमदार बांगर यांच्याशी जुने 25 वर्षे आधी शेजारी संबंध होते. तरी आजही आमदार झाल्यावर सुद्धा बांगर हे शेख फेरोज शेख महबूब यांच्या परिवाराशी त्यांचा संबंध अजूनही ते विसरले नाहीत, हे विशेष. म्हणून या लग्न सोहळ्याला उपस्थित राहून आपला अमूल्य वेळ देऊन शेख फेरोज पठाण यांच्या परिवाराला शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आमदार बांगर म्हणाले की, मी आज आमदार झालो असलो तरीही मी आजही तुमचा शेजारीच आहे व माझा हा शेजार धर्मच आहे. म्हणून मी या लग्न सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहिलो आणि आज मी जो या आमदार पदावर आहे त्याचे कारण तुमचे आशीर्वाद व प्रेम, या कारणानेच मी आमदार होऊ शकलो. यावेळी आभार प्रदर्शन शेख अलीम शेख करीम यांनी केले. तर या प्रसंगी शेख मुसा शेख रफीक शेख रकीब शेख कलीम हाजी शेख अजीज शेख मोईनुद्दीन शेख अलीम शेख करीम शेख अनीस शेख महबूब शेख युनिस शेख महबूब शेख शाहरुख शेख सादिक शेख इब्राहिम शेख मोबिन शेख करीम शेख आदिल शेख अजीज शेख इकबाल शेख चांद शेख सुफियान शेख फेरोज शेख फैजान शेख फेरोज शेख रेहान शेख युनुस शेख अयान शेख अनीस शेख आकिब शेख अलीम यांची प्रमुख उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, Hingoli.